मित्रांनो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हे जे बियाणं आहेत हे लावणार आहोत. आता बऱ्याच पद्धती आहेत की बियाणं कसं लावायचं असतं. बरेच बियाणं जे आहे ते डायरेक्ट लावतात, बरेच जे बियाणं आहेत ते अगोदर त्याचे रोपं तयार करतात आणि मग लावलं जातं. जसं की आपण ट्रेमध्ये रोपं आणतो आणि मग जमिनीत लावतो, किंवा कांद्याचं बी पण बरीच लोकं डायरेक्ट लावतात, बरीच लोकं त्याचं रोप तयार करतात. तर तसेच यातले काही जे बियाणं असतं त्याचं रोप करून घ्यायला लागतं. हे जे आहे ही ब्रोकली आहे, हे थोडंसं नवीन आहे, पण हे जे आहे हे फ्लावरसारखं येतं आणि याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू जे आहेत ते खूप चांगले असतात. हे हायब्रिड आहे, परंतु हे जे आहेत हे सगळे देशी बियाणे आहेत. आता यातले आपण सध्या इथे घेतलेत, तर हा जो आहे टोमॅटो आहे, हा दुसरा टोमॅटो आहे, हे ब्रोकली आहे, ही जी आहे ही मिरची आहे आणि ही वांगे आहेत. तर हे जे बियाणं आहे हे आपण आता ट्रेमध्ये लावणार आहोत. बाकी वाल, घेवडा हे जे आहे याचा आपण डायरेक्ट बीज जमिनीत लावू शकतो आणि ते येतं. ह्या गोष्टी नॉर्मल आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असतीलच, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतोय की ह्या प्रकारचं जे बियाणं आहे हे आपण डायरेक्ट जमिनीत लावू शकतो, म्हणजे जमिनीत किंवा कुंडीत ते लावू शकतो. पण हे जे आहे हे सगळं ट्रेमध्ये लावलं जातं. जसं की आपण नर्सरीमधून रोप आणतो तर ते रोप आपण आता बनवायची जी आहे ती प्रोसेस करत आहोत. आणि हे जे आहे हे आता आपण ट्रेमध्ये लावणार आहोत. तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ त्यासाठी करत आहोत की आपण हे कसं लावतो. याआधी आपण लावलेले आहेत, परंतु त्याचा व्हिडिओ केला नव्हता. तर आता आपण हे लावूयात. व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी पण सबस्क्राईब करून ठेवा. आगामी काळात मंगल ॲग्रोवर कृषीपूरक व्यवसाय आणि भरपूर साऱ्या वेगवेगळ्या गोष्टींवर व्हिडिओ येणार आहेत, तर नक्की सबस्क्राईब करा. चला आता हे ट्रेमध्ये लावूयात आपण. आपण या पद्धतीच्या ट्रेमध्ये लावणार आहोत आणि हा जो ट्रे आहे हा भाजीपाल्यासाठीच आहे. यामध्ये छोटा पण येतो, पण आपण मुद्दामून मोठा ट्रे घेतला आहे, कारण आपण सगळं जे आहे हे ग्रो बॅगमध्ये उगवणार आहोत. तर आता हा ट्रे आहे आणि हा आपण मिश्रण जे आहे तर हे तयार करून ठेवलं. याच्यामध्ये कोकोपीट आणि गांडूळ खत आपण घेतलेलं आहे. बऱ्याच जणांचा वेगळा वेगळा फॉर्म्युला असतो, परंतु यामध्ये आम्ही पहिलेही चांगलं उगवलं होतं म्हणून आपण यामध्येच उगवणार आहोत. तर हे जे आहे यामध्ये भरून आपण सुरुवात करू.
या पद्धतीने आपण पूर्ण भरून थोडंसं प्रेस करून घेऊया. मी थोडंसं याने असं होल पाडून घेतो आहे थोडे थोडे, जेणेकरून बी आतमध्ये जाईल, कारण थोडंसं आतमध्ये पण गेलं पाहिजे बी, त्या हिशोबाने आपण थोडेसे होल पाडून घेतो आहे. तर आपण एकाच ट्रेमध्ये सगळे बियाणे लाईनमध्ये लावणार आहोत. तर सुरुवात जी आहे ती आपण करूयात. आता बी खूप छोटा असल्याकारणाने व्हाईट जे आहे ते दिसेल, पण बाकीचे बियाणं जे आहे तर ते दिसणार नाही. छोटं जर बी असेल तर 2 टाकतो आणि मोठे असेल तर एक एक चालतंय. तर या पद्धतीने आता आपण सगळं लावून घेऊयात. आता आपण हे जे आहे हे सर्व बियाणं आहे ते टाकलेलं आहे आणि याला थोडंसं वरून कोकोपीट टाकणार आहोत. वरून थोडंसं कोकोपीट टाकून याला थोडंसं बंद वातावरणात ठेवणार आहोत. म्हणजे थोडक्यात काळं कापड लावून याला बंद करून ठेवणार आणि मग 3 दिवसांनी खोलणार. त्या 3 दिवसानंतर आपण एक परत व्हिडिओ करूयात की हे कसं उगवत आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अजून जर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.